एक मॉरल प्रेशर तयार केलं जातंय आणि तुमची सायकोलॉजी डी किंवा तुम्हाला डिमॉरलाइज करण्याचा प्रयत्न केला जातोय. तुमच्यातल्या कुणीही अजिबात तोंड लपवायची गरज नाही. तुमचं लेकरू हुशार आहे, कर्तबगार आहे. व्यवस्थेने जर त्या लेकराचा बळी घेतला असेल तर व्यवस्थेशी भांडायचं बळ उजळ माथ्याने आपल्याकडे आलं पाहिजे. तुमची धर्माची लेक म्हणून मी तुमच्या सोबत आहे. विचारा. आणि पुन्हा चाकण करण्यामध्ये पडायचं नाही.
नेमका ताई, तुमचा आता तुम्ही जे हस्ताक्षर दाखवलं, हातावरचं वेगळं आहे, पत्रावरचं वेगळं आहे.
मी आपल्याला देणार दादा हे.
आपला आपला संशय काय आहे की नेमकं?
मला माझा संशय मी पहिल्या दिवशी मांडतेय की जर पोलीस डिपार्टमेंटच संशयाच्या भोवऱ्यात आहे तर त्यांनी सांगितलेल्या गोष्टीवर मी का विश्वास ठेवू? जर मयताची बहीण सांगते की हस्ताक्षरामध्ये फरक आहे आणि तो फरक काय तो ढोबळमानाने मी आपल्या समोर आणलाय की चार पानी नोटमध्ये जर नऊ वेळा निरीक्षक शब्दाला रची वेलांटी दीर्घ केलेली आहे आणि हातावरच्या नोटवर मात्र रची वेलांटी ऱ्हस्व आहे, तर व्हेरी क्लिअर.
जे हातावर लिहिलेलं आहे ते दुसऱ्या.